राहुल दादांविषयी काय सांगाल?
आणि इथून पुढे पण बघत आलेले आहे ते असं काही लगेच एक नंबरमध्ये गेलेलं नाही. एक एक ड्रायव्हर चार ते पाच बैल मोठी मोठी धरून असतोय.
बर.
काय काय ड्रायव्हर एकाच बैला पाठीमागे चिटकून असते ती. तसं मी तर मला असं वाटत नाही मी आजपर्यंत मालकाला कोणते फोन केला आहे.
तर मध्यंतरी आपण पाहिले एक दोन दिवसापूर्वी संघटना थांबली, त्याच्यावरती तुमचं मत काय? एक जॉकी म्हणून.
त्यामध्ये जास्त पैशाला जास्त प्राधान्य भेटायला लागले आता.
बर.
आणि दहा ना अकरा ना बारा ना गाड्या पोहत ती, आयोजक मालामाल होती ती, जी बाकीची आहे ती पण मालामाल.
हं. बर.
कधी कधी वाटते मला पण बैलगाडी मालक व्हायचं आहे, ड्रायव्हर आहे मी.
मालामाल होती. हां.
असं कधी कधी वाटते की हाही करतोय आपण योग्य आहे.
हं.
सात न सहा न गाड्या पळाल्या पाहिजे, तर हाणायला पण गाडी जोश येतोय.
बर.
दहा न गाडी पळताना गाडी बघायची कुठली ड्रायव्हरनं गाडी बैलगाडी क्षेत्रात तेवढे ज्यांनी कष्ट या बैलगाडी क्षेत्रात चालू करण्यासाठी केले.
हं.
बैलगाडी क्षेत्राच्या जीवावरती किती माणसं चालते ही तुम्ही लक्षात घ्या.
जर हे क्षेत्र बंद पडलं तर चालू होईल का दादा?
कोण मोठी माणसं यात लक्ष देणार आहेत परत परत मागं तसं पुढं परत हाही पळापळी चालू होणार आहे. गाडी बघितली की परत मग माळानं पळायचं हे चालू होणार आहे परत. ते आता हाय कुठं तर संघटनेचं ऐकलं पाहिजे आणि संघटना एकत्र करून हे मैदान चालू ठेवले पाहिजे.
हं. या संबंध महाराष्ट्राला ज्या प्रश्नाची उत्सुकता आहे तो म्हणजे अं, चटणी भाकरीवरचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी राजा, त्याच्या गाडीवरती आम्हाला अच्युत आपल्याला भेटलेले आहेत अच्युत ड्रायव्हर. आणि बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती की तुषार दादा अच्युत ड्रायव्हर यांची मुलाखत घ्या, तर आता तो आज योग जुळून आला, आज वेळ पण आहे. आत्ताच अच्युत ड्रायव्हर रुद्रा आणि मथुरची गाडी चालवून आलेले आहेत. अं, दादा काय सांगाल, कशी गाडी पळाली आजची जोडी?
चांगली गाडी पाहिली,
होय? कसं गाडी चालवताना काय वाटलं तुम्हाला?
गाडीला स्पीड चांगलं लागलेलं.
स्पीड चांगली लागले. अं, अच्युत भाऊ, अं, तुम्ही जॉकी म्हणून तर खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे का नाही?
हो,
पण एक रील स्टार म्हणून पण खूप फेमस आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
मी व्हिडिओ माझी कधीतरीच पडती, दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं अशी एखादी एखादी व्हिडिओ पडती.
हां, एवढं आणि ते सगळे मिलियनमध्येच जाते, काय सांगाल त्याच्याविषयी?
माणसाचं प्रेम आहे तेवढं,
हां, बरं बरं. आणि अं, राहुल दादांविषयी काय सांगाल?
दादांचं प्रेम आहे माझ्यावर,
हां, आजच्या गा गाडीचं काय सांगाल, आजची गाडी कशी पळाली एकदम?
दादांचा काही विषयच नाही. दोन्ही मालकं पण मित्र आहेत आणि त्यांचा पायरा जुळून आला, चांगली गाडी पाहिली,
हं. हं. बरं. आणि अं, गाडी चालवताना काय वाटलं, म्हणजे भर भरपूर वेग लागला होता गाडीला, चांगली गाडी पळाली दोन्ही पब्लिक पब्लिकची.
चांगली गाडी पाहिली. दोन्ही बैल पब्लिकचे आहेत.
बघ आता सेमी फायनल कसं होतंय कसं नाही. आणि अं, विशेष म्हणजे अच्युत भाऊ अं, मथुरच्या गाडीवरती बसायला लागल्यानंतर ना तुमचं दादा पण कायम भेटले की म्हणतात आमचा रजिस्टर आला, जॉकी नाही म्हणत का बरं?
दादा पण व्हिडिओ व्हिडिओ बघते माझे, दादांचं पण प्रेम आहे तेवढं.
हां, बरं. दादाचं पण प्रेम आहे. काय अं, मला समजलंय खरेदी करताय तुम्ही आदत वगैरे काय?
वासर आहेत माझ्याकडे चार चांगली वासर आहे ती, ट्रेन वासर आहे ती, कुणाला पाहिजे असली तरी खरेदी विक्री हाय.
हां, अजून पण अजून पण खरेदी करणार आहे म्हणते?
दोन वासर खरेदी केली ती.
का का हो असं
बरं बरं, केल्यात ना,
हो,
म्हणताय काय पाहिजे काय?
पाहिजेत का असं का म्हणता?
विक्री असते चालू आपली,
बर बर.
बरं बरं.
खरेदी विक्री आपली.
किती वासरे आहेत, नावं काय आहेत काय त्या वासरांची?
पाच वासर आहे ती.
हां, किती प- रुद्रा एक नंबर.
रुद्रा.
किती महिन्याचा आहे तो?
रुद्रा एक आहे, बासरी आहे. तर एक एक वर्षाची वासर आहे ते.
रुद्रा किती महिने? एक एक वर्षात सगळे. रुद्रा कुठल्या खांदी?
हम्म. रुद्रा उजव्या खांदा पोहते.
हां, दोन नंबरचं कुठलं वासरू?
वासरी एक आहे, डावी खांदे पोहते.
वासरू. हां, डावे खांदी.
हम्म.
तिसरं?
रायफल म्हणून आहे, उजवी खांदा पोहते.
उजवी खांद म्हणून. आणि चौथं?
सिकंदर म्हणून एक वासरू आहे.
हां, ते किती?
त्यातून ट्रेन चालू आहे करायचं.
ट्रेन पण कुठल्या खांदी येते सिकंदराबाद?
दोन्ही खांदी ट्रेन चालू आहे करायचं.
आणि पाचवं?
ते पण वासरू ट्रेन करायचं चालू आहे.
नाव काय त्याचं?
म्हैसूर वासर आहे ते, अजून नाव नाही ठेवले. म्हैसूर दोन वासर आहे ते.
नाव नाही ठेवलं. आम्हाला फोटो बघायला मिळेल ना?
फोटो भेटतील बघायला.
बरं बरं. मग तुम्ही हे पण करताय, आदत वासरं पण देताय, कर करताय ते पण.
हम्म, खरेदी विक्री चालू असते. हो, पहिल्यापासून नाही, गाडी हाणायच्या आधीपासून.
त्याच्याकडे कसं काय वळाला दादा? पहिल्यापासून. मला वाटतं कुणाच्याच मुलाखतीमध्ये उल्लेख नाही आला, आज माझ्याच मुलाखतीमध्ये हे सगळं जाहीर होतं.
हा असं बोललोय मी, पण आता आपल्या व्हिडिओमध्ये बोललोय मी.
हां, बोललाय बोलताय. बाकी बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणजे बघा मित्रांनो, नुसतं रील स्टार नाही किंवा जॉकी नाही, दुसरं पण त्यांचं म्हणजे ह्याच्याकडे लक्ष असतं. आणि राहुल दादांकडनं अं, आयुष्यामधनं काय शिकण्यासारख्या गोष्टी आहेत?
सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं चांगल्या शिकण्यागत आहेत त्या.
हां.
त्यांचा स्ट्रगल ह्याच्या आधीचं पण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि इथून पुढे पण बघत आलेले आहे.
हं.
ते असं काही लगेच एक नंबरमध्ये गेलेलं नाही.
बरं बरं.
त्यांनी पण अनेक कितीतरी बैल बदललेले आहे. ती एकाच बैलावर बसले नाही ते.
हां. बरं.
त्यांना शेवटी मथुर लागला.
हं.
मथुरनं महाराष्ट्रभर नाव केलं.
अशी बैलं लागणं म्हणजे म्हणजे क- नशीब लागतं का हो?
तेवढी दावण पण चांगली पाहिजे, मालकांचं पण प्रेम तेवढं पाहिजे.
हां.
त्यांनी पण कितीतरी बैल बदललेले आहे ती.
बरं बरं.
त्यावेळी मथुर त्यासनी एक नंबरमध्ये लागला.
जसं आमच्या युट्यूबरांमध्ये मुलाखत घेण्यासाठी चुरस चालू असते, मी ह्याची घेणार त्याची घेणार, चांगल्या पद्धतीने मांडणार, तसं तुमच्यामध्ये बै जॉकींमध्ये चुरस चालू असते का? तुमच्या जॉकींमध्ये कुणाला अं, कुणाच्या गाडीवरती बसायची सगळ्यांची इच्छा आहे?
तसं काय नाही, आता जास्त कॉम्पिटिशन चालू झालं आहे बैलगाडी क्षेत्रात.
हां हां.
आणि एक एक ड्रायव्हर चार ते पाच बैल मोठे मोठे धरून असतोय.
बर.
तोच ड्रायव्हर नियोजन करतो, तोच ड्रायव्हर गाडी आणतो.
बर.
काय काय ड्रायव्हर एकाच बैला पाठीमागे चिटकून असते ती. तसं मी तर मला असं वाटत नाही मी आजपर्यंत मालकाला कोणता फोन केलाय मला गाडी हाणायची आहे.
बर. बर.
आणि आप मी कुठला बैल असं धरून एक नाही, ज्याची येईल त्याची गाडी हाणतोय.
सगळ्यांच्या गाड्या. बर.
आता ड्रायव्हरांचं पण कॉम्पिटिशन जास्त वाढलेलं आहे.
हेल्मेट विषयी काय सांगताल? हेल्मेटवरती तुम्ही हेल्मेट घालून कधी गाडी चालवली?
अजूनपर्यंत तर कधी नाही घातलेले.
तुमचं काय म्हणणं आहे हेल्मेट विषयी?
पाहिजे हेल्मेट, एकदा ट्राय करून बघणार आहे मी पण गाडी हाणताना हेल्मेट घालून.
होय. तुमचा इन्शुरन्स आहे का?
हा काढलाय,
काढलाय ना? मेडिकल काढलाय, दोन्ही लाईफ इन्शुरन्स दोन्ही काढले का?
मित्रांनी माझ्या काढलेला आहे.
मित्रांनी काढलेले. बरं. आणि आता मध्यंतरी आपण पाहिले एक दोन दिवसापूर्वी संघटना थांबली, त्याच्यावरती तुमचं मत काय? एक जॉकी म्हणून एक बैल.
संघटना थांबली म्हणजे म्हणजे मी तर गाड्या हाण संघटना चा असल्यानंतरच मी तर जास्त गाड्या हाणतो. संघटना थांबली की थोडं मी जास्त रिस्क जास्त घेत नाही गाड्या हाणायला. चांगली गाडी असली तर हाणतो गाडी.
बरं का बरं दादा?
दहा ना अकरा ना गाड्या पोहते ती. आता काही दिवसांनी पंधरा पण पोहतील ती.
बरं.
जनरलमध्ये ना आपल्यात काय फरक राहिलाय, जनरलमध्ये ना आपल्यात काय फरक राहिलाय.
बरोबर.
पाच न सहा न सात न गाड्या पळणं योग्य आहे. बाई
हे का म्हणाला तुम्ही एवढ्याच गाड्या पळायला, त्याच्या अडचण काय होती?
आपला शेतकऱ्याचा खेळ आहे आणि या खेळामध्ये जास्त पैशाला जास्त प्राधान्य भेटायला लागले आता.
हा. बर.
आणि दहा ना अकरा ना बारा ना गाड्या पळत होती, आयोजक मालामाल होती ती, जी बाकीची आहे ती पण मालामाल होती ती.
हम्म. बर. हा.
आणि बैलगाडी मालक येतोय, भाडं भरतोय, जातोय.
बर. ज्यावेळेस दहा ना अकराने गाडी पळते मैदानामध्ये फाटीतनं, त्यावेळेस किती रिस्क असते?
तुम्ही विचार करत नाही सा, नऊ गाड्या घरी जाते, एकच गाडी गटपास करते, त्याचा विचार तुम्ही करत नाही.
बरोबर.
सात न गाड्या पाहिल्या तर त्यातली गाडी पण गटपास करेल, त्या मालकाला पण तेवढा आनंद भेटेल, पुढच्या गटात पळतील.
आणि त्यातल्या तीन त्यातल्या तीन पडत पुढच्या गटात राहते ते, मग त्यातली लागलीच नाही.
आणि मैदान दुसऱ्या दिवशी जरी दुसऱ्या कुठं जवळपास गावात असलं तर तिथं पण काय गाड्या पोहू शकते त्या.
बरोबर.
एकाच मैदानात सगळ्या गाड्या येते त्या, शंभर गट पळते ती, एक हजार गाडी येत्या.
शंभर गट हा.
ते गाड्या किती घरी जातात त्यातला विचार करत नाही माणूस. आणि बैलगाडी मालकच त्या अड्ड्याला प्रोत्साहन जास्त देतात, काय काढायच नाही.
बघा मित्रांनो एक बरोबर. बघा मित्रांनो, एक जॉकी सांगतोय हा, म्हणजे बैलगाडी मालक तर आहेच ते, पण एका जॉ जॉकीची भावना ही जाणून घेतली पाहिजे काही गोष्टी.
असं कधी कधी वाटतंय मला पण बैलगाडी मालक व्हायचं आहे, ड्रायव्हर आहे मी.
हा.
असं कधी कधी वाटतंय की हाही करतोय आपण योग्य आहे, हाही असंच चालू ठेवायचं, मालक नको व्हायला.
हम्म. बैलगाडी मालक नको व्हायला का मग?
सात न सहा न गाड्या पाहिल्या पाहिजे, तर हाणायला पण गाडी जोश येतोय.
बर.
दहा न गाडी पाहताना गाडी बघायची कुठली ड्रायव्हरनं गाडी, रिस्क जास्त आहे.
रिस्क किती गाडी पाच दहा गाड्या असल्या?
दहा गाड्या असल्यावर जास्त रिस्क आहे. त्या नऊ मागणं गाड्या पाहणार असते, ती एक पुढच्या गाडीच्या पाठीमागे लागलेली असते त्या, आणि पुढं अडचण असते.
बर. बर.
तेवढी दहा गाड्या पुढं थांबाजोगी जागा पण नसते काय काय गाड्यात, तरी पण दहा न अकरा न गाडी, नऊ न सेमी.
बर बरं. आणि बरोबर. भावना बघा मित्रांनो अच्युत शेटच्या अ, ते
ते अजूनपर्यंत कोणी मुलाखतीत बोललेलं नाही.
हा.
आणि मी आम्ही माझं पहिलवानच्या बरोबर बोलणं होतं आणि तिथे मोठे मोठे माणसं त्यांच्याबरोबर बोलणं होतं, पण अजून काय कोणी ठोस निर्णय घेतलेला नाही.
हम्म. ह्याच्यावर निर्णय व्हायला पाहिजे.
ह्याच्यावर निर्णय व्हायला पाहिजे महत्वाचा.
बरोबर. आता अ, वरिष्ठ माणसे ज्यांनी ही बैलगाडी शर्यत चालू केली त्यांच्या सुद्धा शब्दाला कुठेतरी एका बाजूला म्हणजे अ, ऐकत नाहीत त्यांचं.
आता कोण ऐकतच नाही, कोणच ऐकत नाही, सगळ्यांची मनमानी चालू आहे पैशामुळेच की.
कशामुळे झालं? कशामुळे झालं? म्हणजे ज्यांनी संघर्ष केला त्यांना जर आपण हे करत नसेल तर.
त्यांना मान दिलाच पाहिजे बैलगाडी क्षेत्रात. तेवढे ज्यांनी कष्ट या बैलगाडी क्षेत्रात चालू करण्यासाठी केले, बैलगाडी क्षेत्राच्या जीवावरती किती माणसं चालते ही तुम्ही लक्षात घ्या की.
हम्म. आणि आता उद्या देव न करो भविष्यात जर हे क्षेत्र बंद पडलं तर चालू होईल का दादा?
कोण मोठी माणसं यात लक्ष देणार आहेत परत परत मागं तसं पुढं परत हाही पळापळी चालू होणार आहे. गाडी बघितली की परत मग माळानं पळायचं, हे चालू होणार आहे परत.
बरोबर.
आता हाय कुठं तर संघटनेचं ऐकलं पाहिजे आणि संघटना एकत्र करून हे मैदान चालू ठेवले पाहिजे.
हम्म.
ते दहा न अकरा गाड्या पळवून आणि असं प्रत्येकाच्या मनमानीने एकाच फाटीवरती दहा दहा मैदानं उठसूट तीस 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 काय तर नवीन पाहिजे, सारखं तीस बघायला भेटतंय.
हम्म. हम्म. कुठे गॅप दिला पाहिजे का? मैदान थांबली पाहिजे त्या?
थांबवलीच पाहिजे ती. दोन महिने बसू देत घरात सगळे बसले तर, पण एक एकसारखं सुरात सगळ्यांना संघटनेचं हे ऐकलं पाहिजे सगळ्यांनी.
आणि दुसरं म्हणजे आता जाता आता एकच अं, शेवटचा प्रश्न, सगळ्या सबंध महाराष्ट्राला ज्या प्रश्नाची उत्सुकता आहे तो म्हणजे अं, चटणी भाकरीवरचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी राजा, त्याच्या गाडीवरती आम्हाला अच्युत ड्रायव्हर कधी बसलेले दिसतील?
अं, लवकरच बसणार गाडीत. त्या बैलानं पण माझं नाव केलेलं आहे.
हां, आणि आपण पहिल्यांदा बाबांची मुलाखत घेतली, त्यानंतर अनेक जणांनी मला हां.
अं, बाबांचा मला फोन आलता दोन दिवसा पाठीमागं.
बर, म्हणजे लवकरच बसताना दिसणार.
बाबा दिसेल लवकर बसतात.
लवकरच. मित्रांनो, आनंदाची बातमी सगळ्या अं, राजा फॅन्ससाठी आणि सगळ्यांनी मुलाखत घेतल्यानंतर पहिल्यांदा अच्युत ड्रायव्हरची मुलाखत घ्या म्हणून असंख्य कमेंट आल्या होत्या. त्या कमेंटला ही मुलाखत प्रत्युत्तर आहे. अं, अच्युतने त्याच्या मनातली भावना बोलून दाखवली आणि अच्युतने जे आज काही मांडलेले ते खरंच बैलगाडी शर्यतीला या क्षेत्राला कुठेतरी भविष्यामध्ये चांगलं वळण लागेल या दृष्टिकोनातून त्यांनी त्याचे मुद्दे मांडले आहेत. अच्युत ड्रायव्हर, तुम्ही मुलाखत दिली, चालती बोलती थोडीशी, धन्यवाद.